हाय हॅलो नमस्कार, कशा आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. तुम्ही माझा सत्यनारायण पूजेचा पार्ट वन बघितलाच असेल, तर आता हा आहे पार्ट टू. तर इथे बघा पूजा वगैरे माझी सगळी मांडून झाली होती आणि इथे मी सांजवातीची तयारी करत होती, कारण की सांजवातीची तयार म्हणजे वेळ झालेली होती. तर इथे मी तेच आवरत होते आणि माझ्या सगळ्या फ्रेंड्स एक एक यायला पण तयार झाल्या होत्या, म्हणजे येत होत्या सगळ्या. आणि माझे जरा थोडं धावपळ उडाली होती इथे, कारण की बघा असं घरात काही असलं ना थोडी आपली धावपळ उडतेच, कारण की मी एकटीच आहे आणि सगळं एकटीनेच आवरायचं म्हटल्यावर थोडं मागं पुढे होते. ठीक आहे असो, पण सगळे आलं ते छान वाटत होतं. इथे बघा जिथं बेडवर बसलेले आहे ते जोशी काकू आहेत. त्या शनीनगरवरून आल्या होत्या एवढ्या लांबवरून. आणि इथे बघा हे दोन पिल्लं कसे बसले आहेत. बघा ह्या ज्या इथे दिसत आहेत त्या काय पूर्ण दिसत नाही. हा बघा यांच्या मुलं आहेत त्या दोन दोघं उज्ज्वला ताई आहेत त्या. आणि आज मेन्यू होता पाणीपुरी, तुम्ही अगोदर बघितलंच असेल अगोदरच्या व्हिडिओत. त्यानंतर इथे म्हणजे सांजवात करून झाली होती, देवाला दिवा वगैरे लावला होता मी. आणि इथं मला जोशी काकू सांगत होत्या की सांजवातीच्या वेळेस काय बोलायचं ते, कारण की मी शुभम करोती बोलले होते, तर त्या बोलल्या की खूप छान बोलली, पण त्याच्यानंतर पुढे एक काय होतं कडवं होतं, तर त्या मला ते सांगत होत्या आणि मी ते ऐकत होते. तर त्या बोलल्या की मी तुला लिहून व्हॉट्सअप करेल. म्हटलं ठीक आहे, thank you काकू. आणि त्या मला ते सांगत होत्या, म्हणजे काही गोष्टी असतात आपल्याला मोठ्यांकडून शिकण्यासारख्या, म्हणजे मोठ्यांकडून आपल्याला खूप काही शिकायलाच भेटतं. मोठे असो किंवा लहान असो, सगळ्यांकडं ज्याचं त्याचं स्किल असतं. तर आपण ते म्हणजे शिकण्याला मला असं वाटतं वय नसतं, किंवा कुणाकडूनही आपल्याला शिकायला मिळतं, छोट्या बाळाकडून पण घेण्यासारखं असतं. त्यानंतर इथे मी काकूला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि काकूंचा उपवास होता, तर इथेच मी त्यांना नाश्त्यासाठी उपवासाचं दिलं होतं, कारण की त्या त्यांच्या सोसायटीमध्ये गणपती पण पूजा होती म्हणजे सत्यनारायणाची. तर त्या म्हटल्या की मी नाश्ताच करते, पण तुझ्यासाठी आले मी एवढ्या लांब, जेवण मी घरी करेल. म्हटलं ठीक आहे काकू, कारण की त्या एवढ्या लांबून माझ्यासाठी आल्या ते खूप महत्त्वाचं होतं. तर इथे तेच मी त्यांना थोडंसं स्नॅक वगैरे दिलं होतं आणि हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं मी इथे सगळ्यांना.
इथे मुलांची पाणीपुरी खाऊन झाली होती आणि त्यांना खूप आवडली होती पाणीपुरी. मी अश्विनीताईंना वगैरे हळदी कुंकू लावून घेतलं, कारण की त्यांना पण घरी जायचं होतं. खूप वेळच्या आलेल्या होत्या त्या आणि त्यांनी मला खूप मदत केली. म्हणजे पूजेच्या सगळ्या काही ज्या गोष्टी असतात ते करण्यात त्यांनी मला खूप मदत केली. इथे बघा तंबाखे काकू आलेले आहे आणि खूप छान आहे तंबाखे काकू. वेळात वेळ काढून आल्याबद्दल तंबाखे काकू तुमचं खूप मनापासून धन्यवाद. आणि जोशी काकूंशी पण त्यांची भेट झाली, म्हणजे सगळे एक एकमेकींना भेटले, कारण की सगळे वेगवेगळ्या ठिकाणी राहतात आणि ह्या निमित्ताने सगळे एकत्र भेटले आणि सगळ्यांची मस्त छान भेट झाली आणि बोलणं गप्पा गोष्टी छान झाल्या, त्यामुळे सगळ्यांना छान वाटलं. तर ह्या ज्या जोशी काकू आहे बसलेल्या आहे ना ग्रीन साडीच्या, खूप छान आहे आणि खूप छान छान असं शिकवत असतात की कसं करायचं काय करायचं आणि खूप छान विचार आहेत त्यांचे. असं सगळ्या जनरेशनशी त्या जुळून घेतात आणि त्या पद्धतीने त्यांना सांगतात की काय चुकतं काय नाही आणि ते पटतं देखील. आणि मी ते लगेच आत्मसात करते, कारण की मला अशा गोष्टी शिकायला आवडतात नवनवीन. आणि बघा मोठ्यांचा अनुभव जास्त असतो त्याच्यामुळं त्यामुळे आपण त्यांच्याकडून शिकलं पाहिजे आणि त्यांना पण आपण मान दिला पाहिजे. आपल्याला पटो किंवा नाही पटो, पण त्यावेळी नाही पटत, पण नंतर आपल्याला कळतं की नाही ते ते जे सांगत होते ना ते बरोबर होतं. त्याच्यामुळे जे काही त्या मला सांगत होत्या माझ्या गोष्टीमध्ये की तू असं कर तसं कर, तर मी ते ऐकत होते आणि तेवढं मला जेवढं होतं तेवढं मी एक्सेप्ट करण्याचा प्रयत्न करते. आणि त्या उलटं मला छानच सांगत होता की खूप छान करतेस, मस्त माझं कौतुक वगैरे केलं जोशी काकूंनी. तर thank you Joshi काकू, तुम्ही जर ब्लॉग बघत असताल माझे तर.
ते खायचं नसतं पुण्य लागत नाही. मी तुझ्या पूजेला पण येणार नाही मला म्हणलं.
आणि खूप छान इथे आमच्या गप्पा गोष्टी चालू होत्या मस्त.
नाही नाही मी बोलवणारच नाही, मी बोलवणारच नाही. नाही नाही काय तिचं वेगळंच ते ते आपण दही भात काय उतरून टाकतो ना ते ते म्हणून ते खायचं नसतं.
काही असलं मला चालायचं.
मग एवढे लोक एवढं वास्तुशांती का
म्हणजे कोणी घरी आलं ना सगळ्यांशी आपल्याला बोलायचं पण असतं, सगळ्यांना टाईम पण द्यायचा असतो, प्लस आपण जे काही खाण्यासाठी बनवलं ते पण सर्व करायचं असतं.
आणि सगळे वेगळं वेगळं पद्धती. ते आता तिचं जर माहेर असतो तर तिने मी झाले माहेर तुम्ही मला माझ्या आई सारखं घालायची नाही, आईला दिलेला.
तर हे सर्व करायला बघा कोणीतरी सोबत पाहिजे असतं, एकटीने हे होऊ शकत नाही. तर इथे अश्विनीताई होत्या, तर त्यांनी मला खूप मदत केली.
तर कोणीतरी आता एवढे दिवस सत्यनारायण मी फक्त मनात धरलं होतं.
आणि असं छान असं इथे म्हणजे सगळ्यांनीच मदत केली होती, जे एवढे आले तेवढे सगळे छान असं हे करत होते. आणि आमचा कार्यक्रम छान असा मस्त असा छान झाला, सगळ्यांना खूप आवडला. पाणीपुरी स्पेशली सगळ्यांना आवडली. तर इथे सत्यनारायणची पूजा असल्यामुळे जोशी काकूंनी माझी इथे ओटी भरून घेतली. तर ब्लाऊज पीस आणि आपले ओटीचं साहित्य जे आहे ते त्यांनी मला देऊन माझी छान अशी ओटी भरली. मला पण छान वाटलं.
त्याने थोडीच पाणीपुरी खाल्ली.
त्यानंतर इथे तंबाखे काकू, जोशी काकूंच्या गप्पा चालू होत्या आणि चैताली काकू पण आल्या होत्या मस्त अशी जिलेबी घेऊन. <laughs> छान होत्या चैताली काकू जिलेबी. लॉग बघत असेल तर मी तुमच्यासाठी सांगते. आणि त्यानंतर मग कहाणी वाचायची राहिली होती, जोशी काकू वगैरे गेल्या होत्या. मग मी इथे कहाणी वाचायला सुरुवात केली, कारण की ऑलरेडी खूप लेट झालं होतं मला. पण जोशी काकू लवकर आल्या होत्या, कारण की त्या लांबून येणार होत्या आणि त्यांच्या पण सोसायटीत पूजा होती, तर तरी पण त्या आल्या होत्या. मी सांगितलं होतं तर त्या माझ्यासाठी एवढ्या लांबून आल्या होत्या. तर धन्यवाद काकू परत एकदा तुमचं. तर इथे कथा वगैरे वाचून झाली आणि मग आता मी आरतीची तयारी करून घेणार होते. आणि मला रेडी व्हायला पण जमलं नाही, मी फक्त साडी वेअर केलेली आहे इथेही. आईच्या फर्स्ट बड्डेची साडी आहे ही, मी त्यावेळी घेतली होती. खूप ट्रेंड किंवा फॅशन होती शालू पॅटर्नमध्ये. तर म्हटलं कधीतरी घालावी, यूज करावी, घेऊन तशाच पडतात कपाटमध्ये. मग अशीच घालून घेतली, वन साईड पदर घेतला, कारण की एवढं पिनअप वगैरे करायला टाईम पण नव्हता आणि मेकअप पण नाही केला, काहीच केलं नाही, फक्त साडी वेअर केली. काय बघताय चैताली काकू? <laughs> इथे बघा मी नैवेद्य आणला बाप्पांसाठी. तर इथे बाप्पांना मी मोदकचा नैवेद्य दाखवून घेते आणि दुसरा मी नैवेद्यामध्ये छोलेपुरी पण बनवली होती, ती पण मी सगळ्या देवांना वगैरे नैवेद्य दाखवून घेणार आणि मग आरती वगैरे होणार आमची.
सगळे मिळून आरती करणार होतो, पण प्रत्येकाचे प्रॉब्लेम असतात, ज्याला त्याला घरी पण जायचं होतं, मग सगळं काही एकदम जुळलं नाही. पण मग जेवढे आम्ही होतो तेवढ्यांनी आरती केली. काही परत नंतर आल्या, काही अगोदर येऊन गेल्या, एकदम असं सगळं एकत्र आल्या नाही. ठीक आहे, माझ्याकडून पण प्लॅनिंगमध्ये थोडं हे झालं. पुढच्या वेळेस असं व्यवस्थित म्हणजे प्लॅनिंग करून केलं पाहिजे. पण यातूनच शिकायला मिळतं, कारण की मी ह्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा करते, तर अनुभवातूनच शिकताच. तर ठीक आहे, असो. आयुषला इथे भूक लागलेली आहे <laughs> आणि तो आत्ता ग्राउंडवरून आलेला आहे आणि त्याला पाणीपुरी खायची आहे, पण आरती वगैरे राहिल्यामुळे तो आता बसला आहे शांत, पण त्याला इथे भूक लागली आहे.
जय देव जय देव.
त्यानंतर इथे आरती करायला घेतली आम्ही.
लंबोदर पीतांबर फणीवर बंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान श्रवणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरवर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही, काही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्तांना लागे ते तू दासांना लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरवर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वंदने प्रसन्न होती निज दासा, तुझ भक्ती भावा विधुयुक्ती पूर्वी परिणा. जय दीनदयाळा सत्य नारायण देवा, पंचारती ओवाळू श्रीपद तुझ भक्ती भावा, विधुयुक्त पूजने करिता पुराण श्रवण, परद्रव्यामा सहित पुष्पमाळा.
बघा इथे आरती वगैरे करून झाली आहे. मी सगळे देवांना वगैरे आरती दाखवून घेतले, म्हणजे देवांना आरती दिली. त्यानंतर सगळ्यांना आरती दिली, आम्ही सगळ्यांनी आरती घेतली. आणि थांबा, तुम्ही म्हणता मला आरती नाही दिली का आम्हाला, हे बघा इथे तुम्हाला पण आरती दिली आणि तुमच्यासाठी पण प्रार्थना करते की तुमच्या सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, ही सत्यनारायण महाराजांच्या माझी चरणी प्रार्थना आणि गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना, सगळ्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच ईश्वर ईश्वर चरणी प्रार्थना. त्यानंतर आयुषचा चालला होता इथं थोडासा डान्स <laughs> कारण की आयुषला फार भूक लागलेली आहे आणि पाणीपुरी आहे म्हटल्यावर तर त्याला आणखीच भूक लागली आहे. तर आता सगळ्यांना आरती वगैरे देऊन झाल्यानंतर आता आम्ही मस्त पाणीपुरी एन्जॉय करणार आहोत सगळ्याजणी. सगळ्या एकदम नाही आल्या, ज्याच्या त्याच्या टाईमनुसार जिथे येऊन गेलं. पण माझी कहाणी वाचन वगैरे झाल्यानंतरच मला आरती करावी लागणार होती, त्यामुळे मग मी नंतर आरती केली जेवढ्या जणी होत्या तेवढ्या जणींबरोबर. इथं काही चुकलं उकलं असेल तर बाप्पाची माफी मागून घेतली, बाप्पा माफ करा. आणि तुमची पण माफी मागितली, काही चुकत चुकत असेल तर मला माफ करा, समजून घ्या. आणि तुमचे खूप सारे प्रेम आणि आशीर्वाद असेच माझ्या पाठीशी राहू द्या. इथे बघा चैताली काकू हळदी कुंकू वाहून घेत आहे सत्यनारायण बाप्पांना आणि नमस्कार करत आहे. खूप भारी आहे ह्या चैताली काकू, कॉमेडी आहे. त्या जर कार्यक्रमात नसल्या ना तर एक सुन सुनच वाटतं, सगळ्यांना हसवतात आणि कॉमेडी करतात. आता बघा कमरेला पदर खोचून घेतलेला आहे, हे कारण की आता मला सगळं पटपट आवरायचं आहे. सगळ्यांना पाणीपुरी वगैरे मला बनवून द्यायची आहे मस्त. आणि खूप छान झाली बघा पूजा आरती. घरात धूप दीप नैवेद्य दाखवलं होता आणि धूप दीपांचा इतका असा सुवास दरवळला होता ना, तर खूप छान एक वातावरण तयार झालं होतं आणि खूप मनाला असं प्रसन्न वाटत होतं. आणि मोदक पण बनवले होते, खवा आणि पुरणाचे मोदक मिक्स होते आणि गुळ खोबऱ्याचे देखील होते. खूप छान झाले होते मोदक, सर्वांना आवडले. आणि तंबाखे काकूनी आणलेले मोदक पण खूप छान होते. आणि चैताली काकूंची जिलेबी पण छान होती बरं का, चैताली काकू.
असेल नाही.
कोण कुठे गेले ते?
ह्यालाच.
बालगंधर्वाच्या समोर.
मी एकही नाही बघितलं ग.
आम्ही तर असे ते उभारले होते ना, असंच उभारलो बाप.
ए ये ना आपण, ए राणी, आपण जाऊया उद्या विसर्जनाला.
ते राक्षस लोक.
खाली जाऊ सातारा रोडला विसर्जन विसर्जन.
पुढं कधी? उद्या मी फ्री रे, फ्री उद्या मी आता.
हा हा, मग उद्या विसर्जनाला खाली जाऊ सातारा रोडला संध्याकाळी. तिथे बघायला मिळते सगळे गणपती.
अगं ह्याला स्वारगेटला जाऊन उभं राहायचं.
डान्स पण करायला मिळते.
हा, सातारा रोडला हा हे नेत असते आम्हाला, पण मला ते गर्दीने जमायचं, पण मला व्हिडिओ साठी यावंच लागत.
आता थोड्या वेळ जायचं.
हो,
आमच्या इथे पण मिरवणूक असते.
का- कालिका मातेचं खूप छान केलंय.
आणि रात्री आल्यावर व्हेज बिर्याणी खायला.
ए सातवा सातवा दिवशी ब- ग- गणपती
मोठा चमचा आण, पळी आण, पळी मोठी.
नाही, आमच्या इथे काय माहिती झालं का?
ये इथं.
झालं का?
काय माहिती नाही.
कालिका मातेचं खूप भारी केलंय फुलांनी.
किती छान केले ग डान्स बघ ना आणि ड्रेस.
एकच नाही.
दोन तीन वाट्या आण अजून बाळा सगळ्यांना.
ते पार्वती आहे.
सगळ्या बायका येऊन गेल्या का?
हो का?
हा ती
हा,
कालिका माता आहे ना.
दुर्गा माता ती.
सगळ्या सातला चालत्या, पावणे सात सातला.
वर गायची टक्के.
पण माझी कहाणी वाचायची राहिली, मग मी म्हंटल माझी
ही प- यांनी खाल्ला का पेढा?
अगं असलं.
ते ती चिकटपट्टी.
झाल्याशिवाय आरती कशी करता येईल? मग त्यांनी थोड्या थोड्या ते म्हणे मग आम्हाला ओव्या ऐकू द्या थोड्याशा, मग सगळे कहाणी ऐकून घेत्या थोडे थोडे आणि खायला वगैरे देऊन टाकलं मग मी गावात सगळ्यांना.
हे बघा आले.
तू आत्ताच मांडले का, संध्याकाळी मांडले का?
नाही, हा इकडं काही मांडली, पण मध्ये त्या मॅडमची बहीण आणि त्यांची पोरं आले, मग मला
खूप भारी. आम्ही समोर उभे, त्यांच्या समोर उभे. माझ्या नवऱ्याचं डोकं दिसतंय, माझं दिसत नाही बघ.
तयारी करायची होती साडेतीन लाच.
हा, सगळं कसं
तिघं पण गेलते.
आणि
चालतं.
हा त्यांनीच नेलं, आम्हाला काय माहिती.
आणि मग ते मध्ये आले ना, तर मला त्यांना देणं गरजेचं होतं. ते टायमिंगच्या ऑड टाइम आले, आधीच आले.
सगळं डोक्यात ते हे उडले ना, मग अशी विंचवताना खर खर म्हणलं काय
मग म्हटलं ते महत्वाचं आहे आपल्या घरी आले, मग त्यांचं दिलं. ती काकूला स्मूदी केली,
ती पण म्हटली मला, तिचा ड्रेस
हा.
त्यांचा उपवास होता,
पांढरा
मला म्हटली मम्मी
ज्यूस बनवला
पांढरा झालता सगळं.
पूर्ण काहीतरी उडवलं त्यांनी.
केळीचं, ते नसतं का
हम्म.
मग ती म्हटली मला खूप छान, ती
केळी खजूर बदाम, त्यांचा उपवास होता.
आई
एवढ्या लोक जात
परत
स्वीट आहे
बरोबर.
पूर्ण
दादानी पण.
लय भारी केलंय सांगितलं
माझी ओटी भरली, त्यात खूप वेळ गेला ना.
दोन तीन
आई
आणि त्या
प्रत्येक जण करते
ती आई
माझ्याकडेच होत्या, मी म्हणलं ते मला कहाणी वाचायला
चालायला लागतंय ना.
हम्म, आम्ही मेट्रोने गेलो.
नाही, ते खाल्लाय वरचा.
तुटलाय. हम्म, केशर,
हा. हे बघा, हे जे मोदक आहे ना, तर हे तंबाखे काकूनी घरी बनवले आहे आणि हाताने. काकू कशाचे हे मोदक?
हे रवा आणि अं, नारळ खोबऱ्याचा खिस आहे.
खोबरं.
आणि त्याच्यात पायनॅपल पण आहे का?
पायनॅपल नाही, केशर आहे. हा दूध, केशर, पिठी साखर, अं, काजू बदामची पेस्ट आणि तूप.
केशर आहे का? हम्म. हा. बघा, त्यांनी रेसिपी पण सांगून दिली अगदी हार्डली काही सेकंदामध्ये. आणि तुम्हाला जर डिटेल रेसिपी पाहिजे असेल तर एखाद्या दिवशी त्या काकू आपल्याला रेसिपी देतील.
नंतर देऊया हो.
आणि खूप छान काकू आहे या.
धन्यवाद.
आम्ही मागे बसलोय.
हे इकडे वैशाली काकूंच्यातले मी मी मोदक खाते बघा.
बघा, मागच्या वेळेस पण तुम्हाला सांगितलं होतं की या खूप खूप कॉमेडी करतात.
मी हा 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 हा.
नाही नाही. हा,
ते लांब गेले, लांब गेले.
ए तू
ए ओढू नको पुढं.
चैताली काकू,
हा
तिकडे नको आणू.
हे बघा, या चैताली काकू खूप कॉमेडी करतात, हसवतात सगळ्यांना. मागच्या वेळेस पण सांगितलं होतं मम्मीने तुम्हाला.
अरे मी खाल्लं.
सोडा तुम्ही तो मोबाईल सोडून पडत नाही. हा जो मोदक आहे ना, मी खाऊन आता टेस्ट सांगते बघा.
काय करते तिथे नेऊन ठेवला.
मला मला दिलाय.
अप्रतिम, खूप असा छान मोदक झालेला आहे. आणि मी म्हटले ना किती सेकंदात त्यांनी रेसिपी पण सांगितली, खरंच खूप छान. आणि तिने बाप्पासाठी त्यांच्या हाताने बनवून आणले. मी अगोदर बघितले तर मला वाटलं की अरे हे विकतचे मोदक आहे, मला असं वाटलं, पण विकतचे नाहीये, हे घरी बनवलेले त्यांच्या हाताने.
त्या दिवशी का पाणी देताना नाही सगळ्या भेटून जिलेबी आणली, सगळ्या खाते म्हणून थोडीच जातो. आणि अगं जायलाच कोण नाही नारळ आणायला. फोन आण, फोन आण त्यातला, तसंच ठेव सगळं, फोन आण.
आता इथे मध्ये सॉरी <laughs> आता इथे मस्त गप्पा गोष्टी आणि कॉमेडी करून झालेली आहे मोदक वगैरे खाऊन. आणि आता इथे मी बनवते आहे सगळ्यांसाठी पाणीपुरी. आता इथे सगळ्यांच्या गप्पा वगैरे चालू झाल्या. परत लेडीज म्हटले का गप्पाला काही मापच नसतं आणि लिमिट पण नसती. सगळ्यांचं काही ना काही सांगणं चालूच असतं मस्त. ते इथेच त्या मोकळ्या होत्यात, घरी नाही तर एरवी सगळ्यांच्या घरातली कामच असते. आणि इथे मी आयुषला पाणीपुरी बनवून दिली अगोदर. एकदा त्याने खाल्ले ना म्हणजे तो पण शांत होईल. खूप वेळची त्याला खायची होती पाणीपुरी. विनायक आणि तो दोघंजणं मस्त छान पाणीपुरी एन्जॉय करतात आणि दोघांना देखील पाणीपुरी आवडली. आणि इथे तंबाखे काकू मला फोटो दाखवत होत्या त्यांच्या गणपती बाप्पांचे कसे आहे तर. आणि सगळ्या घरी आल्या होत्या तर खूप छान वाटत होतं आणि खूप असं मन पण मोकळं झालं. सगळ्यांशी गप्पा मारून आपल्याला छान वाटतं. इथे सगळ्यांची मस्ती मजा आणि मस्करी पण चालू आहे. मी गप्पा मारत मारत आमच्या सगळ्यांसाठी पाणीपुरी तयार करते
परत
साईबाबांच्या पाया पडले बघ.
इथे.
घे, असं थोडा वेळ नको घेऊ, व्यवस्थित घे. कशी झाली रे पाणीपुरी विनायक?
आता एक तुला आली गंमत गंमत नाही बाई, बड्डे दिवशी नाही, बड्डे दिवशी बाहेर गेलो जेवायला.
छान आहे, बाहेर सारखी आहे. घरीच बनवले पाणी.
आणि तंबाखे काकू मला पाणीपुरी फोडून वगैरे देत होत्या
ए जिलेबी घे ना,
काय घेऊ काकू?
आणि मी पाणी वगैरे मिक्स करून, हे बघा इथे
जिलेबी घे, घे पहिली.
कशी झाली पाणीपुरी सांगा.
चैताली काकू आहे, वैशाली काकू आहे आणि तंबाखे काकू आहे.
तिकडून थोडं माझं शूट घ्या काकू.
सगळ्यांना पाणीपुरी आवडली आणि खूप छान कौतुक करत होते. त्या कौतुकामध्येच माझं पोट भरून गेलं. <laughs> कारण की कुणीतरी आपलं कौतुक केलं ना की हा आपण एखादा पदार्थ बनवला आणि कुणीतरी आपलं कौतुक केलं किंवा पोट भरून खाल्लं ना, त्यातच आपलं समाधान असतं बघा. आपल्याला त्यातच खूप छान वाटतं. माझं तरी असंच आहे, मी एखादा पदार्थ बनवला आणि त्याचं कुणी कौतुक केलं आणि एकदम मन भरून खाल्लं ना तर मला खूप छान वाटतं.
काकू आल्याबद्दल धन्यवाद.
इथे सगळं झालं खाऊन पिऊन आणि इथे बघा <laughs> सगळे निघाले होते आणि चाललीच होती इथे मस्ती. आमच्या चैताली काकू खूपच कॉमेडी आहे, विचारायचंच नाही, हसून जातात.
हे बघ तिकडं गोंधळ चाललाय.
बाय चैताली काकू, काहीतरी ऍक्शन करा थोडी.
बाय बाय बाय.
बघा कशा आहे चैताली काकू, कॉमेडी आहे.
सायोनारा.
आता ह्या तिघी पण बरोबर चालल्यात.
या काकू परत.
Thank you, मस्त झाला कार्यक्रम तुझा, छान झाला.
आणि जाता जाता बघा आता चैताली काकूंचा आभार
Welcome.
तुझ्यामुळे आम्हाला सगळ्यांना एकत्र यायला मिळालं.
प्रदर्शनचा कार्यक्रम चालू झाला.
खूप खूप छान. तुला धन्यवाद द्यायचे राहिले.
Welcome,
Very thank you very very much.
thank you. आणि मी
चला तर मंडळी, व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या पटकन.
येऊ द्या, काही प्रॉब्लेम.
सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमचे प्रेम आणि आशीर्वाद.